Good morning everyone, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थीनिमित्त भाग्यश्रीने एक छोटीशी पूजा म्हणजे थोडीशी प्लॅन केली आहे, म्हणजे एक गणपतीची मूर्ती आणि त्यांचा अभिषेक वगैरे करून आणि छोटीशी पूजा वगैरे तिने अरेंज केली आहे. मला मी तिच्याकडूनच सांगतो तुम्हाला माहिती, तर चला तिला भेटूया. तर मॅडम सांगा, आपला पहिला प्लॅन काय? इथे सगळं तिने सगळं साफ करून घेतलं, म्हणजे देवारा क्लीन वगैरे करून घेतलं आहे, तसं you can see, तुम्ही बघू शकता. आणि सांगा मॅडम, आपला आजचा प्लॅन कसा आहे, काय?
परत आपण गणपतीची मूर्ती घेणार आहे.
हां, ओके,
त्याच्यानंतर हार, फूल, धूप, दुर्वा, अगरबत्ती, हे सर्व गोष्टी आहेत. छोट्या छोट्या गोष्टी मी दाखवेलच काय काय घेतलं.
बरोबर.
आणि त्याच्याच बरोबर पाच फळं वगैरे पण घेऊ.
ठीक आहे. मला सांग, हे अंगारकी जी चतुर्थी आहे, ठीक आहे, ही वर्षातून एकदा येते.
हा, पहिली सहा महिन्यातून यायची, सहा सहा महिन्यांनी, पण ती हल्ली आणि ती आताची जी अंगारकी चतुर्थी आहे एक वर्षांनी आलेली आहे आणि ती श्रावणात आलेली आहे, मेन तर श्रावण.
हां, किती वर्षांनी आली आहे ती? ओके, चला आता चेंबूरला जाऊयात आणि सगळं सामान वगैरे घेऊन मग घरी येऊयात आणि मग त्याच्या पुढचं सगळं तुम्हाला मी दाखवेलच. आता आपण निघतोय, सगळं लाईट बंद आहे, सगळं बंद आहे. चल निघलो, तेवढंच घेता गाडी आणणार रे. पहिले कुठे चेंबूरला यायचं? ठीक आहे, आता फायनली गाईज पोहोचलोय आम्ही मूर्तीच्या दुकानामध्ये चेंबूरला आणि आता मॅडम मूर्ती सिलेक्ट करतील. पितळाची मूर्ती ना ग वय अशी ना, ही श्रीकृष्णाची वय अशी.
पितळाची मूर्ती बाबू. हा, त्याच साईज मध्ये काय असे पाट ठेवून ठेवायला.
पाट कोणता पाट?
हा, असं छोटं
एवढा पाट असतो.
हा मग
तर मॅडम इथे मूर्ती सिलेक्ट करतात आहे आणि आवडती नाही आवडती ते चाललंय.
नाही बाई वर जाऊया.
कोण पाटील?
एक आहे ना पुढे पाटीलचं दुकान आहे ना, पाटीलचं तिथं सगळं सा सामग्री भेटते.
अच्छा ठीक आहे, आता दुसऱ्या दुकानात बघतोय आपण. इकडे काही असं वाटलं नाही थोडंफार. ठीक आहे, दुसरीकडे बघूया. ठीक आहे, आता जरा दुसऱ्या जागी आलोय आपण मूर्ती बघण्यासाठी. आणि फुलं वगैरे पण बाजूलाच आहेत ग.
ठीक आहे, thank you.
Spark असतो ना तो नाही वाटत. काय करायचं,
नाही ना, मला जशी हवे तशी नाही मिळत.
जशी हवी तशी म्हणजे?
मला जशी हवी, मला फेस वगैरे जसं हवं तसं नाही मिळत.
ओके, म्हणजे तुला ते असं बघून व्यवस्थित घ्यायचे असं.
हा, कोथमीर आहे तो, कोथमीर घेऊ का? यायला आली काय करते काय म्हणून कोथमीर नाही घ्यायची.
इथं मूर्तीचं चाललंय आणि करतीये काय.
कैसा दिया कोथमीर?
ठीक आहे, आता कोथंबीर, कोथंबीर शॉपिंग. ठीक आहे, बघू चला आता कशी मूर्ती भेटते, कुठे भेटते त्याच्या हिशोबाने बघूया. कुठे ऑप्शन दुसऱ्या? हा ग, कोथंबीर घेतली, दुसरा ऑप्शन कुठं
पुढं आहे पैसे दे.
दिले पैसे? हा दिया. चल दुसरा ऑप्शन.
पुढे एक आहे आता शेवट तेच मला वाटलं पाटीलकडेच भेटेल.
पाटील कोण? ठीक आहे, चला आता पाटील कोणतं तरी दुकान आहे तिकडे जाऊन बघूया.
अजून थोडं पुढे
बघ कुठे आहे.
हात आहे हात.
मग मी गाडी लावतो बाहेर.
हा, गाडी लावायला.
ही कोणती तरी गल्ली आहे, पहिल्या गल्लीमध्ये आलोय आपण. Let's see, बघूया. मग मूर्ती विचार ना त्यांना असेल.
हा, चाकं आली गेली.
पिल्लू
हम्म ते सुंदर आहे.
त्या जागी फिरणं योग्य नसतं, जरा फिरायचं चार पाच जागी.
मी एका मी इथंच येणार होते डायरेक्ट.
ही एक सिलेक्ट केली आहे आणि ही एक सिलेक्ट केली आहे. ठीक आहे गाईज, कोणती वाटते बेटर तुम्ही सांगा. एका नजरेत आवडलेली वस्तू घेऊन टाकावी लागेल माणसाने. ठीक आहे, धूप अगरबत्ती वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत तिथे. पाटील स्टोअर, इंडियन जुगाड. मूर्तीच ठेवून बघितली डायरेक्ट मॅडमने. चला मस्त घ्यायचं, घेऊन टाक ना.
घेऊ
एवढंच घ्यायचं होतं ना. ठीक आहे, सगळं आता ऑलमोस्ट मूर्ती वगैरे अगरबत्ती वगैरे सगळं घेऊन झालंय.
आता हार फुल वगैरे आपण फ्रेश घेऊ ना संध्याकाळी.
आता हार वगैरे घ्यायचा आहे
हार फुल नंतर घेऊ आपण, फ्रेश घेऊ फ्रेश.
म्हणजे
आता घेतले फ्रीज मध्ये ठेवणार अर्थ नाही ना.
म्हणजे आता नको आहे. ठीक आहे, म्हणजे आता ट्विस्ट काय की आपण आता पूजा नाही करत आहोत.
आता नाही करणार आहे, संध्याकाळी बारा नंतर काय फायदा नाही.
ठीक आहे, संध्याकाळी आता बारा पण वाजलेत ऑलमोस्ट. ठीक आहे, जे मेन मेन सामान होतं ते तर घेतलं आपण. आता पूजा संध्याकाळीच ना. ठीक आहे, चला आता पकड तुझा मोबाईल पकड. चला आता आपण कुठं घरी जायचं?
चावी येत आहेत मला ऑफिस.
कुठं घरी जायचं? ठीक आहे, चला घरी निघूया. चला आता मॅडमला ऑफिसला सोडायचं आहे आणि डायरेक्ट मी घरी जाईल. ते आपल्याला सगळं लावायचं पण सामान. चला बाय बाय, संध्याकाळी भेटू. तर गाडी पार्क करतो आपण. ऑलराईट गाईज, तर पोहोचलो आपण घरी. बापरे काय गरम आहे यार, काय ऊन वाढलंय आता, अचानक ऊन पडलंय. घरी सगळ्यात आधी हे काम महत्त्वाचं म्हणजे मूर्तीपासून सगळं हे आपण ठेवणार आहोत वरती, देवाऱ्याच्या वरती. ठीक आहे, आणि हे जे बाकीचं आहे मॅडम बोलल्यात फ्रीजमध्ये ठेवायचं, तर चला आता हे फटाफट फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. ठीक आहे, चलो डन. आता आपली बाकीची कामं करूया. गाईज आपला देवारा लावून झालेला आहे जसं तुम्ही बघू शकता, आणि सगळं व्यवस्थित क्लीन वगैरे करून आपण हे केलेलं आहे, लावून घेतलं आहे. तर चला मी आता ऑफिसची तयारी करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
A few moments later.
All right guys, तर निघतोय आपण ऑफिससाठी आणि आता भाग्यश्रीकडे जरा थोडं जायचं आहे, कारण तिला द्यायचा आहे टिफिन बॉक्स तिचा. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत मंदिरात, गणपतीच्या मंदिरात. चेंबूरला, चेंबूर नाक्यावर एक गणपतीचं मंदिर आहे, सिद्धिविनायक मंदिर. तर तिकडे जायचा प्लॅन आहे. तर चला आता तिकडे जाऊया आणि त्याच्यानंतर मग बँकेचं काम आहे. तर बघूया आता कसा कसा दिवस होतो, कारण मग ऑफिसला गेल्यानंतर जास्त काही शूट करता येणार नाही, मग डिरेक्टली आपण संध्याकाळीच भेटूया. तर ऑलराईट गाईज, तर निघत आहोत आपण आता. बराच उशीर पण झाला, आता मॅडम वाट बघतात ते, चला फटाफट निघूया. ऑलराईट गाईज, तर आलो आहोत आपण चेंबूर नाक्यावर गणपती मंदिरामध्ये. तर आता इथे मॅडम सगळं हार फुल वगैरे घेतात आहे. गाडी एका साईडला लावली. मावशी गाडीकडे बघा फक्त जरा. चल. अरे वा, भारी केलंय रे. अंगारकी म्हणून गेले ना डेकोरेशन. लाईनच खोलली आपल्यासाठी, लाईन होती तिथे, दादांनी खोलली या. Thank you दादा. आता मॅडमला सोडलं आपण, आता बँकेत जाऊया, बँकेत आपल्याला काम आहे. चलो. ऑलराईट गाईज, तर बँकेचं काम झालं आपलं. तर आता आपण निघत आहोत साईडवर. तर आता मला डायरेक्टली तुम्हाला संध्याकाळीच भेटावं लागेल, कारण एक्सप्लोर काही करता येणार नाही. सो चला आपण भेटूया संध्याकाळी. तर within count of three, three two and one. Alright guys, last clip नंतर तुम्ही पाहिलं की मला जायचं होतं साईटवर आणि मग सगळे काम वगैरे संपून जस्ट घरी आलो आम्ही, सगळं फ्रेश वगैरे झालो. भाग्यश्री पण आली आहे. सो चला म्हटलं आता आपण फटाफट ते पूजेचं सामान वगैरे जे आणलंय ते सगळं मांडून घेऊ आणि मग पूजेला सुरुवात करू, कारण आता आपल्याला सगळीकडं काय गोमंत्र वगैरे शिक गोमूत्र वगैरे शिपडायचं आहे. वरती राहू.
हा, असं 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 शिंपडायचं असतं, असं जस्ट असं. हा बस घरात बस.
ते कुठे सगळीकडे.
हां,
चला आता गोमूत्र वगैरे सगळीकडे शिंपडलंय. तर आता मॅडम इथे सगळं पूजेचं सगळं ताट वगैरे तिने मांडलंय. ठीक आहे, आपण काय काय घेतलंय सगळं आधी?
हे हार आहेत, हे फुलं आहेत, पान, सुपारी, पाच फळं, नारळ.
ठीक आहे. हम्म.
नारळ नाही घेतला की नारळ आपल्या घटाला ऑलरेडी आहे.
ठीक आहे, म्हणून
आणि हे घेतले, केळी घेतली, आता ही मूर्ती घेतली.
ठीक आहे. ही मूर्ती आपण सिलेक्ट केली होती सकाळी, जसं तुम्हाला म्हटलं.
हम्म, हम्म, हम्म. आता आपण हे काय करू, पहिलं बाहेरचं करू.
आणि मग हे
पहिलं हे हार दरवाजाला लावून घेऊ आणि बाहेरचं जे काय आहे ते बघू.
हां दरवाजाला पहिला हार लावून घे.
बांधायला हे इथं जिथं बांधलं तिथंच बांध. पहिलं दुधाचं सोडायचं.
ठीक आहे, आपण काय घेतलं? पाणी आणि दूध घेतलं इकडे.
हां,
ठीक आहे, आणि ह्याच्यावर किती? अकरा वेळा.
अकरा वेळा म्हणजे यूट्यूबला बघितलंय मी, एवढं मला काय माहिती नाही.
ठीक आहे, जसं आपल्याला हां माहिती आहे तसं.
हां, हे पाणी आपण तुळशीला किंवा कोणत्याही झाडाला आपण टाकू शकतो.
ठीक आहे, आता हे जे पाणी म्हणजे आपण दूध आणि हे केलं, अभिषेक केला, तो आता आपण तुळशीला वगैरे टाकू शकतो. ठीक,
हां, आणि
जे काही आपण आपल्या मनाने करतोय आणि ते आपल्याला समाधान वाटो म्हणून आपण व्यवस्थित करतोय, बस एवढंच.
तसे काहीतरी. हां हां, बस. आता हा लाल कपडा थोडासा छोटासाच आणला मी, कारण की आपलं देवर.
हम्म,
आणि हे छोटंसं असं पाट आणलंय बाप्पाला.
मस्त पाट आहे रे छोटासा, प्लस स्टूल स्टूल टाईप आहे छोटासा.
एकच मिनिट. हां
ठीक आहे, तर आता तो त्याच्यावर पाटावर ठेवायचा ना आपल्याला मूर्ती
हां, म्हणजे हे हे रेग्युलर नाही ठेवायचं आपण, हे आजच्या दिवस आणि कधी अंगारकी दरवर्षी येतेच, मग आपण दरवर्षी हे इथं ठेवलं.
आजचा दिवस. हम्म,
ऑलरेडी आपल्याकडे खाली लालच आहे, तरी आपण एक फक्त बाप्पामुळे असं इथं ठेवलं आणि याच्यावर तसा पाट ठेवला आणि हे बाप्पांना आपण गणपती बाप्पा मोरया
ठीक आहे, मूर्ती इथं आपण ठेवतो. मोरया.
हे ठेवलं. आता ह्याला थोडंसं आपण साईडनी वगैरे दुर्वा वगैरे लावू, फुलं लावू.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आणि थोडंसं इथं ठेवलं, कारण की आपलं जास्त जागा नसल्यामुळे हे मी वरती पण नाही लावू शकत, तर काही खूप मोठा आहे हा, आपली मूर्ती लहान आहे एवढंच.
ठीक आहे ना, म्हणजे छान वाटतं. दुर्वा असं ठेवू शकतेस ना.
हम्म.
हम्म. ठीक आहे गाईस, तुम्ही बघू शकता दुर्वा आणि आपण मूर्तीची स्थापना केलेली आहे छोटीशी. आता तिची हाईट पोहोचत नव्हती म्हणून तिने डब्बा घेतलाय असा.
हा, आता काय करणार, मला दिसतच नाही ना, मग व्यवस्थित ठेवणार कसं मी?
ताटातली पाहिजे, हे घे ताटातली फुलं.
हे लक्ष्मी धूप आपण लावतो ना, ते काळं असतं छोटंसं, ते मी यूज करते.
हम्म तर आता त्यांनी
पण हे ना ते मला काका काय बोलले, हे यूज कर, हे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे हे बघा, हे असं लावलं का हे असं बसणार, स्टँड दिलं.
म्हणजे स्टँड दिलाय त्यांनी, है ना?
म्हणजे
ह्याच्यामध्ये धूप ठेवायचं ना.
हे पण एक अगरबत्ती स्टँड भेटलंय. नाही नाही मी घेतले दुकानातून, ऑनलाईन नाही मागवलं, हे मी मागवलं घेतलंय दुकानातून.
मागवलं. अच्छा, मला वाटलं मीशोवरून मागवलंस.
तर हे कसं आपण अगरबत्ती लावतो तर पूर्ण देवारा खराब होतो, तर हे असं असं लावलं ना व्यवस्थित, म्हणजे धूर पण व्यव म्हणजे आपला व्यवस्थित सगळं बघा परफेक्ट.
तर हे एक फायदा आहे की वरती म्हणजे धूरही धूर बघू शकता तुम्ही, धूर प्रॉपर चाललाय.
आणि सगळं जे आपलं हे असतं काय बोलतात त्याला, हे इथं न ठेवता आपण हे इथं ठेवूया असं, म्हणजे सगळं व्यवस्थितरित्या.
आणि पण हे हे भारी प्रोडक्ट आहे, म्हणजे अगरबत्तीचं हे नाही पडत खाली, सगळं त्याच्यामध्येच पडतं, म्हणजे कुठे देवारा घाण नाही होत.
हां हां पाच फळं ठेवायचे अजून.
आता ही पाच फळं आपण ठेवत आहोत.
सध्या आता पाच फळं ठेवते इथंच साईडला.
आता जागा नाही ना आपल्याकडे इथे.
थोडंसं जागेचं आपण थोडंसं ॲडजस्ट करायचं.
ठीक आहे, म्हणजे आता पूजा प्रॉपर कंप्लीट आहे, फक्त गोड नैवेद्य बाकी आहे. तर आता खीर वगैरे काहीतरी बनवायचा प्लॅन आहे.
येस.
खीर होत आहे आणि एका साईडला पुऱ्यांसाठी तिने तेल ठेवलंय. चला आता इथे मॅडमने पुऱ्या लाटायला घेतल्यात आणि असा डब्याच्या साहाय्याने आमच्या पुऱ्या चालू आहेत एका साईडला, आणि मम्मी इकडे पुऱ्या तळते. ते मी मस्तपैकी अशा मिरच्या मॅरिनेट केल्यात जेवणासाठी. चला आता काढा. आता आता ही मिरची टाकली आम्ही शेलो फ्रायसाठी आणि ही शेवटची थोडंसं बाकी आहे. तर आता ह्या मिरच्या वगैरे होतील किती घ्यायला, दहा पंधरा मिनटं ना?
झाकण ठेवलं ना तर पटकन होऊन जातो.
ऑलराईट गाईज, तर बऱ्याचशा मेहनतीनंतर आपला नैवेद्य रेडी झालेला आहे. नैवेद्याच्या ताटामध्ये तुम्ही बघू शकता डाळ, वरण, बटाट्याची भाजी, मिरची, पापड आणि पुरी. आणि अजून काय का खीर राहिली, खीर.
खीर.
तर खीरेचा नैवेद्य आहे. तर अशा प्रकारे आपला नैवेद्य रेडी आहे. तर गाईज तुम्ही बघितलं की आपला डे, होल डे आपण तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. I hope guys तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल. व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या. बाय.